निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत अठ्ठावन्न प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. साडेबारा एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: बारा पॉईंट पाच एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा अठ्ठावन्न प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पांतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्याऐंशी. सावंतवाडी शहरातील महावितरणच्या विद्युत खांबांची अवस्था बिकट झाली आहे. खांब कोणत्याही क्षणी कोसळण्याची शक्यता आहे. वारंवार महावितरण अधिकाऱ्यांना कल्पना देऊन देखील याकडे कानाडोळा करतायत. मोठी दुर्घटना यामुळे घडून जीवितहानीची शक्यता निर्माण झाली आहे. याही पूर्वी अशा घटना शहरात घडल्या असून दोन दिवसात हे जीर्ण विजेचे खांब बदलले न, न गेल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेनेचे शहर प्रमुख शैलेश गवंडळकर यांनी दिला. सावंतवाडी शहरातील सालईवाडा मच्छी मार्केट, भवानी चौक बाजारपेठ आदींसह शहरात ठिकठिकाणी जीर्ण पोल आहे. महावितरणकडून त्याकडे दुर्लक्ष झालंय. मुळातच हे पोल सडले असून मोठ्या वादळी पावसात ते जमीनदोस्त होण्याची शक्यता आहे. बाजारपेठ, शाळा, कॉलेजसह रहदारीचीही ठिकाणं आहेत. त्यामुळे मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
या ठिकाणी प पण म्हणजे पडण्याच्या स्थितीत आहे. अ, जी इंजिनियर आहे एम एस सी बीची, तिच्या कानावर मी घातलं आहे की तुम्ही सावंतवाडीतील जवळजवळ सगळेच खांब जे आहेत ते तुम्ही सर्वे करा म्हणून. स्वतः ते येत नाहीत, कर्मचाऱ्यांना फक्त सांगतायत, पण कर्मचारी काय दोन तीन दिवसात काय आले नाही आहेत. पाऊस आत्ता जो चार दिवसावर राहिलेला आहे. मला सांगा, उद्या काय ते दुर्घटना घडली तर जबाबदारी कोण घेणार? प्रशासनाची जबाबदारी आहे की नाही? त्यांच्या काय काम करण्याची पद्धत आहे की नाही? असे वाडीत भरपूर आहेत, ते पाहावे आणि तातडीने ते दुरुस्ती करावे, ही आमची मागणी आहे इथली. आम्ही आता आंदोलन करायचंच ठरवलेलं आहे आणि काय करणार? स्वतः कोण इंजिनियर बघतच नाही आहेत, कर्मचाऱ्यावरती अवलंबून आहेत. त्या पूर्वी जिन्नी साहेब असताना स्वतः बघायचे येऊन, सावंतवाडी सर्वे करायचे आणि मग ती कामं चांगली व्हायची. म्हणजे आता ह्या दहा वर्षात तर अजिबात काहीच काम होत नाही त्यांच्याकडून, पवारकडनं. आणि वारंवार लाईटी जात आहेत, कुठे लक्ष नाही यांचं. काय करायचं मला सांगा यांचं. शंभर टक्के होऊ शकतात ना, कारण कुठला इंजिनियर आता हे शिकून आले ते फिर फिरायलाच बघत नाही आहेत. त्यांना फक्त ऑफिसमध्ये जाऊन सांगितलं पाहिजे. कुठली पद्धत आहे ही? स्वतः सर्वे करणार की नाही सावंतवाडीचा, की की- किती लाईट खांब अं, खराब व्हायला आले आहेत, वायरी बघा कशा खालती लोंबत आहेत, हे बघा बघा ना, दिसत आहे काय पद्धत आहे ही कामाची पद्धत. हा, मग एखादं फांदी पडली, कोणती दगावला का मग धावणार, आम्ही नाही तुम्ही नाही मग करून.
कोल्हापुरीत ते मॅडमना जाऊन भेटलो ना मी पावरसमध्ये, ते बोलले कर्मचाऱ्याला पाठवून बघतो म्हणून. बघतो ही सबब नाही, मी करते म्हणून सांगितलं पाहिजे ना, कारण हे काय ह्याचं काम नाही आहे ना. उद्या दुर्घटना मोठी होऊ शकते ना काहीतरी कोणाच्या ह्याच्यात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.